अकोल्यातील पिंजर येथे संतापलेल्या युवकाने दारू दिली नाही म्हणून बार मालकाला पेटवण्याचा प्रयत्न केला. जयस्वाल बारमधील हा धक्कादायक प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. सुदैवाने मालक बचावले असून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोल्यातील barshitakli तालुक्यातील पिंजर येथे जयस्वाल बारमध्ये दारू दिली नाही म्हणून एका युवकाने थरार उडवला. आरोपी राम वानखडे यांनी बार काउंटरवर पेट्रोल टाकून आग लावण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने बार मालक अंकित जयस्वाल यांचा थोडक्यात बचाव झाला. घटना सोमवारी संध्याकाळची असून आरोपी राम वानखडे दारूच्या मागणीवरून बार मालकाशी वाद घालत होता. मालकाने नकार दिल्यावर संतापलेल्या युवकाने काउंटरवर पेट्रोल टाकून आगपेटीने पेटवण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण प्रकार बारमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. घटनेनंतर बार मालक अंकित जयस्वाल यांनी त्वरित पिंजर पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा नोंदवून पुढील चौकशी सुरू केली आहे. बार मालकाच्या म्हणण्यानुसार आम्ही कायद्याचे पालन करत दारू दिली नाही, परंतु आरोपीने थेट जीवावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या घटनेने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी सुरक्षेसाठी अतिरिक्त उपाययोजना केल्या असून आरोपीला ताब्यात घेण्यासाठी शोधमोहीम सुरू केली आहे. जयस्वाल बारमधील हा धक्कादायक प्रकार समाजासाठी एक गंभीर इशारा आहे. संबंधित घटनेची पुढील चौकशी सुरू असून पोलीस आरोपीवर कठोर कारवाई करतील अशी अपेक्षा आहे.
हां, माझं नाव अंकित संजय कुमार जयस्वाल आहे. मी जयस्वाल वाईन बार याचा मालक आहे. हां, काल माझ्यावर पेट्रोल टाकून हल्ला झालेला आहे. म्हणजे मला जीवे मारण्या जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. राम वानखडे हा युवक, याच्याकडे काल बिल, हा दारू पिला, याच्याकडे काल बिल होतं. याला बिल मागितल्यास मी राम वानखडे आहे, तू मला बिल पैसे कसे काय मागू शकतो असा मला धमकवण्याचा प्रयत्न केला. मी पैसे न मागता त्याला सोडून दिलेला आहे. त्याच्यानंतर तो परत पेट्रोलच्या पिशव्या घेऊन माझ्या अंगावर पेट्रोलच्या पिशव्या छिडकून मला जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. पूर्ण काउंटरला आग लागलेली आहे. माझं साहित्य जळून खाक झालेलं आहे इथे. <clears throat> मी मला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि मी बाजूला सरकलो. याचा या आधी पण प्रयत्न असाच होता की प्रत्येक बालवर बारवर जाणं, दारू पिणं आणि बिल न देता निघून जाणं. याच्या आधी पण माझ्या काकाच्या बारवर याचा हाच प्रकार घडलेला आहे. <clears throat> हा प्रकार घडून पण त्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्याला स्वतःच्या हाताने स्वतःला ब्लेड मारून गुन्हा दाखल केलेला आहे. <clears throat> याच्या shegaon मध्ये पण याचं हेच प्रकरण आहे. shegaon मध्ये पण तोडीचे हा युवक सगळीकडे खंडणीचेच प्रकार करू शकतो.